So hey guys, welcome back to Sayali's vlog. तर मस्तपैकी सकाळ सकाळी उठली आहे, दिवाबत्ती वगैरे झाली, नाश्ता पाणी झाला आणि गेली डायरेक्ट शिवांशला भेटण्यासाठी. तिथे जाऊन बघते तर काय, शिवांश घालतोय माऊलीला चारा आणि त्याला इतकं आवडतं. आणि शिवांश खरंच खूप हुशार आहे. माऊलीला चारा दिल्यानंतर त्याने तिच्या पाया वगैरे पडला. त्याच्यानंतर मी पुन्हा घरी गेली आणि माऊलीसाठी दोन चपात्या बनवून आणल्या. मीही खाऊ घातल्या आणि शिवांशनेही. तर शिवांशच्या हाताने माऊलीने चपाती खाल्ली, त्यामुळे शिवांशचं रिॲक्शन बघू शकता तुम्ही, इतकं छान वाटत होतं त्याला. इथं पाणी नव्हतं तर तेही शिवांशला दिसलं आणि आम्ही दोघंही मिळून गेलो पाणी आणण्यासाठी. तर पाण्याच्या आतमध्ये गेला होता मग, त्याच्यामुळे शिवांश धावत आला मग काढण्यासाठी की मम्मी तू नको काढू, तुला लागेल, म्हणून तो मला काढून देत होता. त्याच्यानंतर मी घरी आली आणि मस्तपैकी मी आणि मिस्टर दोघंही जेवलो. आणि आज होता जेवणामध्ये चपाती, कोळंबी आणि मांदेली फ्राय. जेवण वगैरे झाल्यानंतर बसली व्हिडिओ एडिटिंगसाठी. तोपर्यंत आली मम्मी. मम्मी सोबत आली होती उद्विता, माझी मानलेली बहीण आणि माझे पप्पा अंश. मस्तपैकी त्यांना थंडा वगैरे दिलेला आहे आणि बहीण लाजते माझी इथे. माझी बहिणी पुण्याला असते शिक्षणासाठी, पण ती इथे आईजवळ आली होती दिवाळीच्या सुट्टीला. तिची सुट्टी उद्या संपणार होती, त्याच्यामुळे ती आज जाता जाता मला भेटण्यासाठी आली होती. इथे मम्मीने मला लपून चोरून पैसे दिलेले आहेत की तुझ्या खर्चासाठी तू ठेव. बघा, आई ती आईच असते शेवटी. पण तिला म्हटलं माझ्या खर्चापेक्षा हे पैसे तुलाच ठेव, तुला कामी येतील. इथे मच्छीवाली ताई आलेली आहे आणि जाता जाता मम्मीने घेतलेले आहेत इंग्लिश मासे. इथे मी मम्मीला सोडायला चालले आहे आणि पप्पा आधीच जाऊन रिक्षामध्ये बसले होते. आई वडील एवढ्या जवळ असून सुद्धा आमची भेट नाही होत जास्त आणि ते दिवस पण खरंच खूप आठवतात. पण मम्मी पप्पा मध्ये मध्ये मला भेटायला येतच असतात, मीही कधी तिथे जाते. मस्तपैकी सगळ्यांना केलंय टाटा बाय बाय. त्यांना सोडून झाल्यानंतर मी पुन्हा आलेली आहे घरी. तर ही मंडळी अजून इथेच बसलेली आहे मस्तपैकी भूताचा पिक्चर बघत. याचा पिक्चर कधी संपतोय आणि कधी नाही, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.